स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम शुभ स्वागतम.
मनोगत व्यक्त कर.
कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. कितीही सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते. पण संपणाऱ्या वाटेसोबत ज- जन्मणारी नवी पहाट असते. पण संपणाऱ्या वाटेसोबत जन्मणारी नवी पहाट असते. सन्माननीय प्राचार्य, आदरणीय सर्व शिक्षक, माझे जिवलग मित्र आणि येथे उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुम्हा सर्वांना माझ्या मनापासून तुम्हा सर्वांना माझा मनास मनापासून नमस्कार. माझं नाव पितळे विशाल. मित्रांनो, आपण जाणतो की आज आपल्या शाळेचा शेवट दिवस आहे. आपण एक कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सर्वप्रथम मा- आपले आभार व्यक्त करतो आणि मला पा- माझे मनोगत व्यक्त करण्याची परवानगी द्यावी ही अशी विनंती करतो. मित्रांनो, आजचा दिवस हा अत्यंत भावुक दिवस आहे, कारण आजपर्यंत आपला सर्वांचा मुक्काम एका ठिकाणी होता, मात्र आज हा मुक्काम इथे संपला. जो दिवस जो दिवस आपल्याला नको होता तो दिवस अखेर आला आहे. आजपर्यंत आपण अनुभवलेला क्षण, काही गाडे, काही आठवणी आणि आपले संपूर्ण शालेय जीवन भूतकाळामध्ये सोबत घेऊन जाण्याकरिता आजचा दिवस उभा आहे. गेली दहा वर्ष ज्या घरात आपण सर्वजण राहिलो आणि ज्ञान घेतले, जीवाभावाचे मित्र भेटले, अशा आपल्या हक्काच्या घरातून पाणवलेले डोळ्यांनी आपणास मनात नसताना देखील बाहेर पडावे लागणार. भलेही मला शिक्षकांनी शिक्षा केली असेल, पण ती माझ्याकरिता शिक्षा नव्हती, तर ती चूक सुधारण्यासाठी दिलेली संधी होती. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा तो मार्ग होता. जाता जाता फक्त एवढंच सांगू इच्छितो की त्यानंतर यानंतर जरी आपण जीवनाचा प्रवास वेगळा असला तरी माझे शालेय जीवन आणि या सर्व आठवणी नेहमी लक्षात राहतील व मला येथे बोलण्याची संधी संधी दिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना जाताना सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरी जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवटी घेताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवटी घेताना.
धन्यवाद विशाल. या.